नमस्कार, आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे लातूर जिल्हा अध्यक्ष आमच्यासोबत शफी हाशमी सर. उदगीर शहरामध्ये खूपच चर्चा आहे बनसोडे साहेबांचं वाढदिवसानिमित्त आपण ते काय काय उदगीर शहरामध्ये कार्यक्रम घेण्यात आले सर?
मी शफी हाशमी, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्राचे माजी मंत्री क्रीडा व युवक कल्याणचे व जळकोट व उदगीर मतदारसंघाचे 3.5 लाखचे प्रतिनिधी आमदार संजयजी बनसोडे साहेब यांचा वाढदिवस थाटामाटात उदगीर शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे साहित्य वाटप करण्यात आले. वेगवेगळ्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये जे ज्याच्या प्रायने, जे जे सेलच्या या प्रायनं होईल ते करता आले, वाटप करता आले, कार्यक्रम घेण्यात आले साहेबाच्या निमित्त. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे उदगीर शहरामध्ये एकूण मी साप्ताह म्हणून एकूण 5 कार्यक्रम हाती घेतले होतो. सर्वप्रथम ख्वाजा सदरुद्दीन बादशाह दर्गेला 27 तारखेला चादर चढविण्या जारत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अंधविद्यालय शेल्डा रोड येथे विद्यार्थ्यांना साहेबाच्या वाढदिवसानिमित्त स्नेहभोजन देण्यात आलं. दुसरा कार्यक्रम, तिसरा कार्यक्रम रेल्वे स्टेशन उदगीर येथे जे बेघर लोक स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर जे झोपतात, थंडीचा विचार करून साहेबाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना ब्लँकेट वाटप करण्यात आला. आणि 30 तारखेला साहेबाच्या वाढदिवसानिमित्त अंधविद्यालय शेल्डा रोड येथे वृक्षारोपण करण्यात आली. 1 जुलै साहेबाचा वाढदिवस, जे मुख्य वाढदिवस 1 जुलैला झाला, त्या 1 जुलैला साहेबाच्या वाढदिवसानिमित्त लेबर पॉईंट पोलीस स्टेशन येथे साहेबाच्या 53व्या वाढदिवसानिमित्त 53 किलो साखर वाटप करण्यात आली.
असले वेगवेगळ्या प्रकाराचे आम्ही कार्यक्रम हाती घेतले. अल्पसंख्याक विभागातर्फे एकूण 5 कार्यक्रमाचं नियोजन चांगल्या प्रकारे मिळालं. लोकांनी उत्साहानं प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतले आणि लोकांनी साहेबावर प्रेम करून, साहेबाच्यावर प्रेम करून जास्तीत जास्त लोक प्रत्येक कार्यक्रमात हजर झाले. त्याचप्रकारे साहेबाला तर आमचे आमदार साहेब बनसोडे साहेब यांना वाढदिवसाची काही असं हे राहत नाही, इच्छा राहत नाही वाढदिवस करायची, पण आम्ही कार्यकर्त्यांची इच्छा होती की साहेबांनी जनतेसाठी एवढं केले, उदगीरचा विकास केले, कारामोळा करून बदलून टाकलेले आहेत, म्हणून आम्ही हे कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करत आहोत. साहेब 1 तारखेला इथं वाढदिवसाला राहणार होते, परंतु हिवाळी अधिवेशन असल्यामुळे साहेबांना वाढदिवसानिमित्त उदगीरमध्ये 1 तारखेला राहणं झालेलं नाही. आम्ही सगळेजण शामभाऊ डावडे असेल, बालाजी पाटील तालुका अध्यक्ष यांनीसुद्धा आणि उदगीरचे शहर अध्यक्ष सय्यद जानी मियाँ, बाळासाहेब मर्लापरले असे सगळे कार्यकर्ते म्हणून साहेबाला एक विनंती आणि रिक्वेस्ट केलेली आहे, साहेब आम्हाला थोडासा वाढदिवसाचा शुभेच्छाचा कार्यक्रम घेणे आहे, तुम्ही आम्हाला एखादी वेळ काढून आम्हाला उदगीरला भेट द्या म्हणले. तरी साहेब येणाऱ्या 5 जुलै रोजी रघुकुल मंगल कार्यालय येथे सकाळी 11:30 ते 4:30 पर्यंत आम्हाला टाईम दिलेली आहे. उदगीरचे 3.5 लाख मतदाराचे प्रतिनिधी, ज्याला साहेब म्हणतात स्वतः, मी एकाचा प्रतिनिधी नाही, मी उदगीर आणि जळकोटचे 3.5 लाख मतदारांचा मी प्रतिनिधी आहो. मी त्यांच्यासाठी म्हणून तुमच्या आग्रहानं, तुमच्या विनंतीला मान देऊन येणाऱ्या 5 तारखेला रघुकुल मंगल कार्यालय येथे मी पूर्ण वेळ देतो असं आम्हाला आश्वासन दिलेले आहे. साहेबाला इच्छा नाही वाढदिवस साजरा करायची, साहेबाला इंटरेस्ट नाही या कामामध्ये, साहेबाला फक्त विकासाचा इंटरेस्ट आहे. उदगीरचा आणि जळकोटचा विकास कसं होईल ह्याच्याकडे साहेबाचं लक्ष राहते. पण आमच्या आग्रहाला, आग्रह करणाऱ्यावर विनंतीला मान देऊन साहेबांनी आम्हाला 5 तारीख दिलेली आहे. साहेबावर जे जे लोक प्रेम करतात, साहेबाला जे जे लोक मानणार आहेत त्या लोकांनी 5 तारखेला रघुकुल मंगल कार्यालय येथे 11:30 ते 4:30 वाजेकना साहेबांनी सत्कार व शुभेच्छा स्वीकारणार आहेत. जे इच्छुक असतील त्यांनी आपापल्या मर्जीनं, आपल्या खुशीनं साहेबावर प्रेम समजून आपण सगळेजण हजर राहावं, उपस्थित राहावं असे मी आव्हान करतो.
मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.